हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर दिवसाची सुरुवात झालेली होती आणि मी पुन्हा माझ्या रुटीनला सुरुवात केलेली होती, कारण की मी बरेच दिवस झालं माहेरी गेलेले होते, कारण की जीविकाला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या होत्या आणि मग तिचं स्कूल आता एक दहा ते बारा दिवसानंतर परत चालू होणार होतं. म्हणून मग म्हटलं की चला आताच आपण आराम करून येऊयात, कारण की मग परत काही मला तीन ते चार महिने जाता येत नाही. आणि मग आता मी उन्हाळ्यामध्ये गेले की मग मी जर रक्षाबंधनला गेले तरच जाते, नाहीतर मग डायरेक्ट दिवाळीमध्येच मग मी जाते. आणि दिवाळीतसुद्धा तिला एवढ्या जास्त सुट्ट्या नसतात, मग उन्हाळ्यामध्ये आता तिला सुट्ट्या होत्या, तर मग म्हटलं चला जाऊन तरी येऊयात. आणि म्हणजे रोजच घरातली कामे करूनसुद्धा खूप कंटाळा आला होता, कारण की रोज रोज तीच कामे करायची, त्यामुळे काय होतं ना थोडंसं बोरसुद्धा होतं आणि आळस आल्यागतसुद्धा होत होतं थोडंसं. तर मग म्हटलं चला आता थोडे दिवस आपण जाऊन येऊयात आणि मग थोडंसं चेंजसुद्धा होईल, कारण की मग दिवसभर तेच घरातली कामे आणि मग अभ्यास वगैरे घेणं, तर त्याच्यामुळे मग म्हटलं चला थोडंसं वातावरणसुद्धा चेंज होईल. आणि तिकडेसुद्धा माझ्या बहिणी वगैरे आलेल्या होत्या, तर मग मावशी वगैरे सुद्धा होती, मग म्हटलं त्यांच्याशी सुद्धा मग गप्पा वगैरे मारता येतील, कारण की अशी तर काही आपली भेट वगैरे होत नाही, सुट्ट्यांमध्येच आपण एकत्र भेटतो. मग त्याच्यामुळे मग मी माहेरी गेलेले होते आणि खूप छान वाटलं मला तिकडे सात ते आठ दिवस सगळे भेटले वगैरे, सगळ्यांशी गप्पा वगैरे झाल्या. आणि मग मी कालच आलेले होते आणि मग सकाळी उठल्यानंतर ना मी लगेच व्लॉगिंगला सुरुवात केली, कारण की म्हटलं चला आता व्हिडिओसुद्धा बरेच दिवस झालं काही अपलोड वगैरे केलेला नव्हता, तर त्यानिमित्ताने व्हिडिओसुद्धा शूट करून होईल. तर आता इथे माझी सकाळची सगळी कामे आवरून झालेली होती, स्वयंपाक माझा करून झालेला होता, फक्त घरं वगैरे झाडायची राहिलेली होती. आणि बरेच दिवस झालं काही बेडशीट वगैरे सुद्धा मी चेंज केलेली नव्हती, तर मग म्हटलं चला आज चेंजेस करून घेऊयात बेडशीटसुद्धा, कारण की काय होतं ना एक सात ते आठ दिवस असं जर राहिली तर, तर काय होतं ना की मुलं लहान असली की मग काय होतं खाताना वगैरे थोडंसं सांडतं वगैरे सुद्धा, आणि मग ते अशीच खराब जर बेडशीट राहिली तर ते दिसताना सुद्धा छान वगैरे नाही वाटत. मग त्याच्यामुळे म्हटलं चला आज आपण सगळं क्लिनिंग वगैरे करूनच घेऊयात. आणि मी एकदम म्हणजे सगळं क्लिनिंग वगैरे नाही करत, थोडं थोडं वगैरेच क्लिनिंग करत असते. आणि तसं तर आईंनी वगैरे सगळं करूनच म्हणजे ठेवलेलं होतं, क्लीनच होतं सगळं, पण थोडंफार म्हणजे मग मी हात वगैरे मारत असते, कारण की मग कसं मला रोजची सवय झालेली होती असं क्लिनिंगची, आणि मग जर क्लिनिंग नाही केलं तर मग काय होतं ना खूप आळस येतो आणि मग अशी झोप वगैरे आल्यागत होतं. मग त्याच्यामुळं म्हटलं चला जेवढी काही थोडी थोडी कामे आहेत वरची राहिलेली तर मग ती आपण क्लीन करून घेऊयात. आणि मग मी बेडरूमसुद्धा व्यवस्थित क्लीन करून घेतलेला होता आणि इथे मी बेडशीटसुद्धा सेट केलेली होती. तर ही बेडशीट म्हणजे मी अशी बाहेरच घेतलेली होती, पण चांगली क्वालिटी निघाली, म्हणजे वर्षभर झालेला आहे हिला मी घेतलेली, पण अजिबात ती कुठे अशी खराब झालेली नाही, म्हणजे अजून तरी ती खूप चांगली आहे. आणि आता इथे मग हा जो कॉम्प्युटरचा टेबल होता तर त्याच्यावरती सुद्धा खूप म्हणजे जीविकाने भांडी वगैरे आणून ठेवलेली होती, पाण्याच्या बॉटल होत्या, बिस्किटचे पुडे होते. म्हणजे ती म्हणजे असं कम्प्युटर खेळताना काय करते ना की भरपूर असं तिला पाणी प्यायला लागतं, तर मग ते सगळं इथेच आणून ठेवते. मग दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर पुन्हा तेच रुटीन असतं माझं, सगळं व्यवस्थित असं क्लिनिंग वगैरे करून ठेवायचं. आणि थोडीशी धूळ होती, एवढी काही जास्त धूळ वगैरे नव्हती, तर त्याच्यामुळे मग मी त्या टेबल मागे तिने काय केलं होतं ना की थोडंसं सामान टाकलेलं होतं. म्हणजे ती घर साफ करताना मला मदत करते आणि जे काही वस्तू असतात ते असे कुठेतरी ठेवून देते एका कोपऱ्यात. मग तेच मला मी तिथे बघितलं तर जे काही खडे मसाले वगैरे असतात ते मी केरळवरून आम्ही आणलेले होते आईंनी, तर मग तेच मला तिथे सापडले. मग मी ते सुद्धा व्यवस्थित पिशवीमध्ये भरून ठेवले, जेणेकरून जेव्हा आपण वर्षा वर्षभराचा जो मसाला करतो तर त्यासाठी ते उपयोगी येतात आणि तिकडे ते स्वस्तच भेटलेले होते आम्हाला. तर मग आता इथे मी सगळं व्यवस्थित असं बेडरूम क्लीन करून घेतलेला होता. त्यानंतर झाडून वगैरे घेतलं. तर मग कसं होतं, सकाळी सकाळी व्यवस्थित झाडून वगैरे घेतलं तर मग फ्रेशसुद्धा फील होतं. तर त्यानंतरनं मग मी सगळे रूम वगैरे झाडून घेतलेले होते. त्यानंतरनं मग मी किचनमध्ये आले. स्वयंपाक वगैरे तर माझा सगळा झालेलाच होता. तर जे काही मी रात्री दही वगैरे लावलेलं होतं पातेल्यामध्ये तर ते सुद्धा पातेलं मग मग मी फ्रीजमध्येच ठेवून देणार होते. कारण की काय होतं, दूध जर शिल्लक राहिलं तर मी लगेच त्याचं दही वगैरे करून घेते. आणि ते हे कालचं जे पातेलं होतं दह्याचं तर ते शिल्लक राहिलेलं होतं, त्यात थोडं दही थोडं दही जे शिल्लक राहिलेलं होतं तर ते मी असे पातेल्यांमध्ये काढून ठेवत होते, ज्यामुळे काय होतं ना फ्रीजमध्ये गर्दीसुद्धा होत नाही आणि मग थोडासा स्पेससुद्धा राहतो आपल्याला दुसरी भांडी वगैरे ठेवण्यासाठी. आणि दही मी ह्यासाठी लावते जेणेकरून आता उन्हाळा तर आहे, पाऊस म्हणजे थोडासा येतच आहे पण इतका पण जास्त काही पाऊस वगैरे नाही चालू आता सध्या. पाऊस काय एवढा जोरात येतोय पण लगेच जातोय सुद्धा. तर मग लस्सी वगैरे करण्यासाठी किंवा मग असंच खाण्यासाठी वगैरे दही चांगलं असतं, तर त्यासाठी मग मी दही लावून ठेवत असते, जेणेकरून काय होतं ना दूधसुद्धा खराब होत नाही आणि मग दहीसुद्धा आपल्या कामालाच येतं. म्हणजे खाण्यासाठी म्हणा किंवा कढी वगैरे करण्यासाठी आपण दही यूज करत असतो. आणि दुकानातून आपण कितीही दही घेतलं तरी ते काही एवढं पुरेसं येत नाही, पण तुम्ही जे घरचं दही वगैरे असतं बघा ते भरपूर असं खाऊन वगैरे सुद्धा भरपूर शिल्लक राहतं. तर मग म्हटलं आता चला दही तर लावून घेतलेलं होतं मी रात्रीच. आता मी इथे भांडी वगैरे क्लीन करून घेतली. त्यानंतर ओटासुद्धा मी व्यवस्थित क्लीन करून घेणार होते. गॅससुद्धा मी व्यवस्थित पुसून वगैरे घेतलेला होता. आणि मग असं एकदा हात मारून घेतला ना असं ओट्यावरती सगळं की मग नंतर परत काही मी किचनमध्ये क्लिनिंगसाठी येत नाही. जेवढी काही क्लिनिंग आहे तर ती मी एकदाच करून घेत असते, जेणेकरून परत परत तिथे आपल्याला यावं लागत नाही. एकदा बेडरूममध्ये गेले की तिथली क्लिनिंग पूर्ण करते आणि मगच मी बाहेर येते. तर त्याचप्रमाणे माझं रुटीन असतं. तर आता इथे मी व्यवस्थित जे काही गॅस ओटा क्लीन करण्यासाठी मी जे काही यूज करते तर ते मी व्यवस्थित धुवून वगैरे ठेवते आणि मग बाहेर वगैरे वाळत घालून येते, जेणेकरून मग काय होतं की ते जास्त तेलकटसुद्धा राहत नाहीत. आणि मग असं आपण धुतले वगैरे नाही ते तर मग काय होतं ना त्याला तेलकटपणा खूप येतो आणि मग त्याचा वाससुद्धा येतो. कारण की किचनमध्ये आपण काम करत असतो तर तेलकट वगैरे असं त्याला लागतच असतं, तर त्यामुळे ते सुद्धा स्वच्छ वगैरे क्लीन करून ठेवणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. तर आता इथे मी सिंकसुद्धा व्यवस्थित असं क्लीन करून घेतलेलं होतं आणि मग नंतर न म्हटलं की फक्त ट्रॉली ज्या आहेत किचनच्या तर त्याला मी फक्त वरून एक हात मारून घेणार होते असा, कारण की काय होतं आपले हात वगैरे लागलेले असतात बरेचसे, तर जास्त काही ते काही खराब झालेले नव्हते, पण फक्त आपला एक हात वगैरे तिथे मारून घ्यायचा जेणेकरून ते क्लीन दिसतात आणि जास्त खराबसुद्धा होत नाहीत आणि मग नंतर ना आपल्यालासुद्धा जास्त त्रास वगैरे होत नाही क्लीन करताना. तर मग आता मी ते हॉलमध्ये आलेले होते, बाकीचे ते सगळी माझी क्लिनिंग वगैरे झालेली होती, पण म्हटलं फक्त इथे थोडंसं डस्टिंग वगैरे करून घ्यायचं होतं तर ते मी करून घेतलं. त्यानंतर फरशी वगैरे क्लीन केली, त्यानंतर ज्या पायपुसण्या वगैरे होत्या तर त्यासुद्धा मी व्यवस्थित धुवून घेतल्या आणि मग फरशी पुसून घेतल्यानंतर जो मॉप होता तो तो सुद्धा मी व्यवस्थित धुवून वगैरे ठेवला, कारण की एक सात ते आठ दिवसानंतर त्याचीसुद्धा क्लिनिंग करणं तेवढंच गरजेचं असतं, कारण की आपल्या फरशा वगैरे सुद्धा म्हणजे एवढ्या काही खराब वगैरे झालेल्या नसतात, पण व्यवस्थित असं क्लिनिंग वगैरे करून ठेवलं की बघा आपल्याला जास्त सोपं जातं आणि रोजच्या रोज क्लिनिंग असली की घरसुद्धा फ्रेश राहतं, त्यामध्ये सुद्धा नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही, कारण की जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वसे असं म्हणतात. तर त्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे सुद्धा लक्ष देणं तितकंच गरजेचं असतं. तर अशी माझी ही सकाळची कामे होती जी की मी सगळी आवरून घेतलेली होती आणि ही कामे करताना सकाळची दुपार कधी झाली ते माझं मलाच कळलेलं नाही, पण चला ठीक आहे, कधीतरी आपण थोडंसं लेट वगैरे उठल्यानंतर थोडासा उशीर तर हा होणारच, पण एकदा पुन्हा एकदा नवीन रुटीन सुरू झालं तर मग पुन्हा मी माझ्या रुटीनवर तर येणारच आहे. तर आता इथे सगळी माझी क्लिनिंग झालेली होती आणि हा फायनल लुक होता जिथे मी सगळं क्लीन वगैरे करून घेतलेलं होतं आणि ह्या फरशा राजस्थानवरून घेतलेल्या आहेत, जसं की मी मागे सुद्धा सांगितलेलं होतं. तर त्याला काही एवढं म्हणजे तिथे एक दोन दिवस जरी तुम्ही फरशी क्लीन करून नाही घेतली तरीसुद्धा चालतं, पण मी रोजच्या रोज क्लिनिंग करून घेत असते, कारण की मला ती सवय लागलेली आहे फरशा या रोजच्या रोज क्लीन करून घ्यायच्या. इथे माझा किचनसुद्धा क्लीन झालेला होता, फरशा वगैरे सुद्धा मी व्यवस्थित अशा पुसून घेतलेल्या होत्या आणि इथे नारळ होते साईडला जे की मला सोलून घ्यायचे होते, तर ती मी मशीन आणल्यानंतर ना तर सोलणारच आहे उद्या. आणि बेडरूमसुद्धा बघा मी क्लीन वगैरे करून घेतलेला आहे. खूप छान वाटतं जेव्हा आपण अशी घरातली जी काही साफसफाई असते ती करून घेतो ते. हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजची कामे करताना सकाळची दुपार कधी झाली मला कळलंच नाही, कारण की काय झाले आता सुट्ट्या चालू झालेल्या आहेत मुलांच्या आणि त्या संपतील सुद्धा एक दहा ते पंधरा दिवसा म्हणजे पर्यंत. तर आता काय झालेलं आहे की थोडंसं माझं रुटीन चेंज झालेलं आहे, कारण की सकाळी कसं सगळेच निवांत असतात, कारण की उन्हाळा चालू आहे, सुट्ट्या आहेत, तर मग कामे थोडंसुद्धा थोडीशी कमीच आहेत आणि स्कूलसुद्धा नाही आहे जीविकाचं, त्याच्यामुळे मग मी आता निवांतच उठते. त्यामुळे काय होतंय ना की कामाला थोडासा लेट होतोय, पण ठीक आहे, एक दहा ते पंधरा दिवसानंतर मी पुन्हा माझ्या रुटीनवरती येईल. आणि माहेरी गेली होते तर त्याच्यामुळे काय झालं, तिकडे सात ते आठ दिवस मी पूर्ण आराम केलेला होता, त्याच्यामुळे मी जास्त काही व्हिडिओज वगैरे शूट केलेले नाही. म्हटलं आता आपण आरामच करायला चाललेलो आहे तर थोडासा आराम करून घ्यावा आणि त्यानंतर पुन्हा मग एकदा आपलं रुटीन तर सुरू होणारच आहे. तर त्याच्यामुळं मग मी तिकडे भरपूर असा आराम केला. तर मग आता मी काल आलेली होते तर म्हटलं चला आजपासूनच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर कसं असतं ना की लेडीजला सुद्धा थोडी आरामाची गरज असते आणि प्रत्येक लेडीजनी जर त्यांना माहेरी जरी जाता नाही आलं तर इतर ठिकाणी किंवा इतर बाहेरच्या ज्या दुसरे वगैरे स्पॉट असतात जे की बघण्यासारखे असतात तर तिथे फिरायला जाणंसुद्धा खूप गरजेचं आहे. आणि प्रत्येकानेच घरातल्या गृहिणीला असं बाहेर घेऊन फिरायला तर गेलंच पाहिजे. आणि जर बाहेर नाही जाता आलं तर माहेरी गेलं तुम्ही तरीसुद्धा चालेल, किंवा मग माहेरी नाही गेला तर असं थोडंसं दोन तीन दिवस तुम्ही बाहेर वगैरे फिरण्यासाठी जाऊ शकता. त्यामुळे काय होतं ना की थोडंसं रिलॅक्ससुद्धा वाटतं आणि मग जेव्हा आपण फिरून येतो तेव्हा जेव्हा आपण घरातली कामे करायला घेतो तेव्हा एनर्जी पण भरपूर असते आणि फ्रीसुद्धा खूप छान असं वाटतं आणि काम करण्यासाठी सुद्धा एक नवीन एनर्जी आपल्यामध्ये निर्माण होते. आणि रोज रोज मग तेच घरातली कामे, मग मुलांचं करणं किंवा मग घरातली कामे आवरणं आणि मग स्वतःसाठी सुद्धा आपल्याला थोडाफार वेळ देता येत नाही आणि मग काय होतं ना, खूप दमल्यागत होतं, आळस येतो घरातली कामे करताना. तर त्यामुळे मग कसं असतं ना, घरातली गृहिणी जर आनंदी राहिली तर ती संपूर्ण घराला आनंदी ठेवते. तर त्यासाठी मग मला असं वाटतं की गृहिणींनी सुद्धा स्वतःसाठी थोडा वेळ दिला पाहिजे आणि ज्यावेळेस तिला चान्स मिळेल फिरण्यासाठी बाहेर किंवा मग मुलांना सुट्टी वगैरे असते तर अशा टायमिंगला तिने थोडासा आराम करण्यासाठी सुद्धा बाहेर गेलं पाहिजे. जसं की तुम्ही वेकेशनला जाऊ शकता किंवा मग माहेरी जाऊ शकता. तर असं थोडंसं रेस्ट वगैरे करून आल्यानंतर काय होतं ना की म्हणजे आपल्यामध्ये एक एनर्जीसुद्धा येते आणि काम करायलासुद्धा खूप छान वाटतं, अजिबात कंटाळा येत नाही, खूप छान फ्रेश असं फील होतं आपल्याला. तर चला तर मग आता मी तर काही आराम करून आलेलेच आहे. तर आता इथून पुढे तुम्हाला माझे रेग्युलर ब्लॉग येतील, कारण की सुट्ट्यांमुळे काही मी ब्लॉग वगैरे शूट केलेले नव्हते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत.